मन मंदिरा गजर भक्तीचा.
ते करीतो तुझे नाम उच्चारितो. दृढ माझे मन, दृढ माझे मन येथे राखावे बांधून. आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. तुका मने वाटे नको फुटू देऊ फाटे. आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. विठाला समचरण सरोजम सांद्रनीलांबुदाभं जगरणहित पाणी मंडन मंडनानां तरुण तुलसी माला कंधरम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलम. आवाज कडक करावा, याचा साऊंडला आवाज नाही. सदय धवलहासं विठ्ठलम चिंतयामि यौंत प्रविशम वाची मां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधामना. असं इतकं तोंड घालावं लागेल त्याचं, इतकं असं असं थोडंसं मागून बोललं तरी आवाज आला पाहिजे. यहुंत प्रविश्य मम वाची मां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधामना. अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. यही पांडुरंगे नेई सांभाळोनी, यही पांडुरंगे नेई सांभाळोनी, यही पांडुरंगे नेई सांभाळोनी, यही पांडुरंगे नेई सांभाळोनी. करुणा वचनी आळवितो, करुणा वचनी आळवितो, यही पांडुरंगे नेई सांभाळोनी.
यही पांडुरंगेनी सांभाळूनी करुणा वचनी आळवितो, जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता ज्यांचे गावी केला वास त्याशी नसावे उदास. आता माझ्या भावा अंतराय नको देवा, आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेकरता उपस्थित केलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मय स्वरूपाधिकार संपन्न साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा संप्राप्त सेवेकरता निवडलेला अभंग. आजचं हे 3 दिवसाचा सप्ताह असला तरी आजचं हे जागराचंच कीर्तन आहे, कारण उद्या काल आहे. उपांत्य दिवसाची सेवा समस्त गावकरी भजनी मंडळी, तरुण मंडळी, पंच कमिटी मंडळी ज्यांच्या विशेष आग्रहातून ही सेवा माझ्यापर्यंत आली. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य आमचे श्रेष्ठ गुरुबंधू म्हटलं तरी काय हरकत नाही, आमचे शिवराज महाराज चव्हाण आपल्या गावाचं वैभव आहे. आणि अशा या संकटकालीन वातावरणामध्ये सुद्धा आपल्या सप्ताहाची शोभा वाढवली महाराज. आणि नुसती सप्ताहाची शोभा नाही वाढवली, महाराष्ट्रातील जेवढी नामवंत गुणवान मंडळी आहे त्यांची मांदीच आज मिळवली. मिळवली मांदी वैष्णवांची,
मिळविली मांदी वैष्णवाची, मिळविली मांदी वैष्णवाची,
जयाने घातली मुक्तीची गवादी,
जयाने घातली मुक्तीची गवा, जयाने घातली मुक्तीची गवा,
मांदी वैष्णवांची,
मिळविली मांदी वैष्णवाची, मिळविली मांदी वैष्णवाची.
एक एकाटे काय वरून वापर असे वैभव महाराज. दोनच गायक आहेत, दोनच वादक आहेत, पण उभ्या महाराष्ट्रातील नामांकित मंडळी. एकदा सर्वांच्या करता जोरात टाळी वाजव महाराज, बेस्ट. थोडे आहेत पण चांगले आहेत, है की नाही? हरिभक्तीपरायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संगीत विशारद संगीत अलंकार जालना जिल्ह्याचं वैभव हरिभक्तीपरायण आमचे संतोषजी महाराज वाघ सुद्धा आज उपस्थित आहेत. आपल्या एवढ्या छोट्या गावामध्ये छोट्या माणसामध्ये एवढ्या मोठाले माणसं सापडत येतात म्हणजे तुमचे अंतकरण मोठाले आहेत महाराज. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आणि आपल्या परिसराचं भूषण माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे हरिभक्तीपरायण संगीत विशारद संगीत अलंकार हरिभक्तीपरायण आमचे तुळशीरामजी महाराज दाभाडे गुरुजी सुद्धा, गुरुजीनं सुद्धा शिवराज महाराजांना बराचसा आग्रह केला. महाराज म्हणले काय करावं काय नाही, गुरुजी म्हणले पहिलं मला टाका म्हणा ते पोलीस आहे कोणी आलं तर त्याच्यामुळे त्याच्या नुसार सगळ्यांच्या सहकार्यानुसार हे सगळा सप्ताह आहे महाराज. माझ्यासोबत आलेले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार माझे परमस्नेही परममित्र दिगंबर महाराज नखाते आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार भागवताचार्य हरिभक्ती प्रणामचे कृष्ण महाराज शिंगारे सुद्धा आज उपस्थित आहेत. बाहेरगावून आली, परिसरातून आलेली मंडळी, ज्ञात अज्ञात कीर्तनकार, रामायणचार्य, प्रवचनकार सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. हुकून चुकून एखाद्याचं नाव राहण्याची दाट शक्यता आहे. आणि हरिभक्तीपरायण आमचे अरविंद दादा सुद्धा आज उपस्थित आहेत मराठी हॉस्पिटलवाले, एकदा त्यांच्याकरता जोरात टाळी वाजवा बेस्ट. हो, आज आपले सगळ्यांचे चेहरे महाराष्ट्रात काही दिवसांनी दिसणार आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांचे चेहरे महाराष्ट्र बघणारे जरा लय सुकलेल्या फुलावानी बसू नका, फ्रेश राहा. आपल्याला एकच तासात सगळं आवरायचं आहे आता, म्हणून हुकून चुकून एखाद्या आता माईक सिस्टीम आले ते एकदा त्याच्याकरता जोरात टाळी वाजवा, म्हणजे काय अडचण येणार नाही. सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आपल्या सेवेकडे वळू. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध <laughs> महाराज टावर खाली तरी येत नव्हती राहिली. अरे भक्तीपरायण महाराष्ट्रातील त्यांचं तबला म्हणल्याच्या नंतर आमच्या संदीप महाराजांचं नाव पुढे उभं राहते महाराज. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध तबला वादक आमचे संदीप महाराज गुंजकर सर यांना एकदा टाळी वाजून स्वागत करा. बेस्ट. महाराज बरेच दिवस झालं महाराज या मंडळीची आमची भेट नाही, आज म्हणजे खरंच महाराज आनंद आहे महाराज. आणि तुमच्या गावात सुद्धा ही मंडळी थांबतीत म्हणजे सगळाच योग आलेला आहे आज. आणि आपल्याला एका तासात थांबायचं आहे महाराज, एका तासाच राहिला आपल्याला, एका तास उरला, त्याला बोलवायची गरजच नाही, आपलं आपणच आवरून घ्यायची गरज आहे. सर्व पुरुष वर्ग, माता भगिनी सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि श्री गुरु जशी बुद्धी देतील त्या बुद्धीनुसार अभंगाचं चिंतन करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
चला चला हा
विठाला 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 विठाला.
अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजाचा अभंग चार चरणाचा आणि मागणी या सत्रातला अभंग आहे. आजची ही जी सेवा आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज वर्धापन दिनानिमित्त ही सेवा आहे. जगात पहिली जर क्रांती केली कुणी असेल तर ती माझ्या ज्ञानोबारायांनी क्रांती केली महाराज. गुह्य असलेलं ज्ञान जगाच्या समोर प्रगट करून दाखवलं ती ज्ञानोबाराय. प्रगट गुह्य बोले
प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्माची केले.
आरती ज्ञानराजा, अरे सेविती साधू संत. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले.
मन मंदिरा गजर भक्तीचा.